राम राम मंडळी, कसे आहात तुम्ही सर्व? तर पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचं आपल्या मराठी चॅनलवरती, ज्याचं नाव आहे Rohan Madhavi. चला तर सुरुवात करूया आजच्या ब्लॉगला. आजचा ब्लॉग देखील खूप भारी होणार आहे, तुम्ही माझ्यासोबत असेच कंटिन्यू राहा. तर आज आहे गणपतींचा सहावा दिवस आणि आज 5 दिवसावाले गणपतींचं विसर्जन आहे, तसंच गौरी विसर्जनसुद्धा आहे. खूप मजा येते या सणाला आणि आज गौरी जाणार घरी आणि देवबाप्पासुद्धा 5 दिवसावाल्यांचे आज विसर्जन आहे. आणि ही बघा केवढी सारी जास्वंदीची फुलं देवबाप्पासाठी. चला तर आता आपण पहिला देवबाप्पाची पूजा करून येऊ, मग नाश्त्याची तयारी करू. आज नाश्त्याला बहुतेक ताईने इडलीचा पीठ आणलेला आहे. चालेल, भेटतो तुम्हाला आता थोड्याच वेळानंतर. आता आलोय वरते पूजा करायला आणि माझी पूजा करून झालेली आहे. आताच माझं देवाचं आवरलं, मी तुम्हाला
हे वाट बाई वाट मोठे डोंगराची, डोंगराची ग डोंगराची.
हे वाट बाई वाट मोठे डोंगराची, डोंगराची ग डोंगराची.
धन्या जाणतेव माझे मनाची, मनाची र मनाची.
धन्या जाण ठेव माझे मनाची, मनाची र मनाची.
लारू का पाहुणा गणपती आलाय, ओढ मला माहेराची.
लारू का पाहुणा गणपती आलाय, ओढ मला माहेराची.
आली आठवण लहानपणाची, पणाची ग पणाची.
आली आठवण लहानपणाची, पणाची ग पणाची.
वाट बघाच लाडके गणाची, गणाची ग गणाची.
वाट बघाच लाडके गणाची, गणाची ग गणाची.
सारी पोरा जमाची घरान केलाची, मजा होलाय सणाची.
सारी पोरा जमाची घरान खेलाची, मजा होलाय सणाची.
आता चालू आहे नाश्त्याची तयारी आणि नाश्ता आज थोडा उशिरानेच झाला. आज आहे इडली, मी तुम्हाला दाखवतो. हे बघा गाईज, किती सॉफ्ट आणि अशा मऊसूद इडल्या झालेल्या आहेत. आणि हा नैवेद्य काढायला घेतला आहे आणि तिथे चटणी तयार होती आहे नारळाची. गाईज, आता थोड्याच वेळाने आपण वरते बाप्पासाठी नाश्ता घेऊन जाऊ, मग चिवूनची ते जाऊ नाश्ता घेऊन.
तर गाईज आज जेवायला आहे भात, इकडे वरण, इकडे वाटाणा आणि वांगा, मस्त भाजी झाली एक नंबर. पापड शेवई, पापड शेवई, खीर. आता मी नैवेद्य काढून घेतो बाप्पाला. आरतीचा टाइम झालेला आहे दुपारच्या, चला आरती करून घेऊ. तर गाईज आरती झाली आताच. मी आरतीच्या वेळेस घरात नव्हतो. आता थोड्याच वेळाने जेवण करू आपण. बसलो आहे, तुम्ही जेवायला या. गाईज अनन्याचा आलेला. अनन्या कशी आहेस? अनन्या आलेली आहे. अनन्या ऐकर मेहंदी काढले. चल वरती देवा बाप्पा जाऊन दर्शन घे. आता टाइम भेटला असतं काय. ताई आलेली आहे. तर गाईज मी आलतो इकडे शेतावरती फुलांची थैली पाण्यात सोडायला आणि कालचा गौरींचा नैवेद्य होता तो पण पाण्यात सोडायचा होता. तर मी इकडे आलतो आणि घरी ताई आणि भाऊजी आलते. भाऊजी घाईत होते म्हणून ते गेले घरी, जागरणांना येतील. आणि इकडे ताई आलेली आहे, सुजाता ताई. सुजाता ताई आली आहे. मी थोडाफार आधी तिची व्हिडिओ घेतली, पण मला इकडे लगेच यायचं होतं शेतीवरती एवढा हार घेऊन टाकायला नदीमध्ये. तर मी इकडे आलतो आणि आता आपण घरी जाऊ. आणि तसाच आज गौरी विसर्जन आणि 5 दिवसाचे गणपती विसर्जन आहे. आज गणपती 5 दिवसावाल्यांचे एक जाणार आणि मग आपण दद्दू आलाय गणपतीना. निलक्ष दद्दूने बोलायचं ना, निलक्ष बोलायचं ना. काय खातो तू? कुठनं दिला तू? काय बनवायला घेतले आपण? दद्दूला हवी होती मॅगी बनवून आणि मी मॅगी बनवून. इकडे त्यांची मॅगी तयार होत आहे. ताईसा बसलेत, आपण बघू काय चाललंय त्यांचं. कसं वाटतंय तुला घरी येऊन? बोला.
मस्त वाटतं.
इकडे काय करा, भाज्या नेसायला घेतल्या करा पहिला. घ्या तुमची मॅगी.
मावशीकडे आलात तुम्ही? मामाकडे नाही आलात? दादू, कुठं आले तू? आता तर बोलला मावशीकडे आल्या. कशी झाली आहे मॅगी? हाय गाईज, आता वाजले संध्याकाळचे 5 ते 6 वाजत असतील आणि आज आहे गणपती विसर्जन तसेच गौरी विसर्जन. मी तुम्हाला दाखवतो. इधर भी आए बोलो.
गाईज, पाहुणे आलेत घरी. मम्मीचा भाचा म्हणजे दादा आलाय आमचा. मी तुम्हाला ओळख करून देतो. दादा बरे आहेत ना? दादा आलेत, दादांनी दिला नाश्ता, दादा नाश्ता करतायत. आता आपण आरती घेऊ थोड्याच वेळाने. दादा बोलतायत पप्पांशी, बोलू दे त्यांना, आपण आरतीला जाऊ. आता तुम्हाला भेटतो आरतीच्या वेळेस. तर गाईज, आरती चालू आहे वरते. मी आरतीला आज उशिराने चाललो आहे. चला तर जाऊ आपण आरतीला. उशीर झाला, पाहुणे आलते ना खाली, त्याच्यामुळे. तर जाऊ वरती आपण आता आरतीसाठी.
राईच्या वल्लोबा पावे जुलगा, जय देव जय देव.
नाचती पंढरीचा महिमा, द्वारकेचा महिमा वर्णावा किती. जय देव जय देव जय पांडुरंगा, ओ हरी पांडुरंगा. रखमाई वल्लोबा, राईचा वल्लोबा, पावे जुलगा. जय देव जय देव.
आषाढी
कार्तिकी भक्त जन येती, ओ साधू जन येती. चंद्रभागेमध्ये स्नान जे करती, दर्शन घेण्या मात्रे तैवसी मुक्ती. केशवाच्या ताटी देवा पेटविल्या ज्योती, देवा पेटविल्या ज्योती. ओवाळू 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 माझ्या रखमाईच्या पती. ये यो विठले माझे माऊली ये, माझे माऊली आहे.
आरती ज्ञान राजा महाकैवल्य
तेचा सेवती साधू संत, मन वेदना माझा, आरती ज्ञान राजा.
लोपले जन तरी तारे पांडुरंग, नाव ठेवील ज्ञानी.
गाईस, तुम्ही अवतार बघू शकता. झोप आली आहे मला आज, कारण का सकाळी लवकर उठलेलो आणि मी घेऊन चाललो देवाचा नैवेद्याचं ताट. सर्वजण जेवायला बसलेत खाली आणि आपण पण जेवण करू ना मग झोपू लवकर, कारण का मला भरपूर झोप आली आहे आज. भेटतो तुम्हाला जेवल्याच्या नंतर. राम राम मंडळी, तर आत्ता जेवण झालं माझं. तर तुम्हाला मी आता हा व्हिडिओ इथेच थांबवतो, कारण का खूप थकलो आहे आणि धावपळ चालली आहे नुसती, इकडनं तिकडं, तिकडनं इकडं. तर आज होते गौरी गणपती विसर्जन आणि आज 5 दिवसाचे गणपती गेले. आणि आता मी हा व्हिडिओ इथेच एंड करतो. आता जेवण झालं माझं आणि कसे दिवस जात आहेत काहीच कळत नाही. आणि बाप्पा घरी असल्यामुळे खूप प्रसन्न वाटते घरामध्ये, असं वाटते की त्यांनी जाऊच नाही कधी. तर बाप्पा खूप सुंदर दिसत आहेत आज. आणि हा जो मुकुट बाप्पांना मी घातलेला आहे ना, तो मी स्वतः, तुम्ही बघू शकता, हा मुकुट जो मी बाप्पांना घातलेला आहे तो मी स्वतः बनवलेला आहे बाप्पांसाठी. आणि आज ठाण्याची ताई आली, म्हणजे सुजाता ताई आली आहे घरी गणपतीसाठी. खूप बरं वाटलं. सर्व ताईसा येत आहेत एक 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 करून. आता भिवंडीची ताई बाकी आहे यायची, ती आल्यावरती अजून मजा येईल. चला तर मी आता हा ब्लॉग इथेच एंड करतो. भेटूया उद्याच्या ब्लॉगमध्ये. तोपर्यंत असेच कंटिन्यू राहा माझ्यासोबत. बोला गणपती बाप्पा मोरया. आणि आपल्या व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका आणि आपल्या चॅनलला सुद्धा शेअर करा. आणि जर की कोणी मागचे ब्लॉग बघितले नसतील तर नक्कीच जाऊन आपल्या चॅनलवरती बघा, सर्व दिवसाचे ब्लॉग अपलोडेड आहेत. आणि भेटूया आता उद्याच्या ब्लॉगमध्ये. तोपर्यंत गुड नाईट. आणि कमेंट बॉक्समध्ये गणपती बाप्पा मोरया लिहायला विसरू नका. आणि तुम्हाला जर की माझ्याविषयी काही क्वेश्चन्स असतील तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये विचारा, मी नक्कीच प्रश्नांची उत्तरं देण्याचा प्रयत्न करेन. भेटूया आता उद्याच्या ब्लॉगमध्ये. तोपर्यंत गणपती बाप्पा मोरया.